मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारताच्या स्वातंत्र्यदिनी तिरंगा झेंडा फडकवण्याचा मान मिळणे हा खरा आनंदाचा, समाधानाचा आणि भाग्याचा क्षण. अर्थात जीवनश्रद्धा ज्येष्ठ नागरिक संघ, सावरकर नगर येथील महारुद्र हनुमान भजनी मंडळ आणि सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालय या तीनही ठिकाणी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांना ध्वजारोहणाचा मान देण्यात आला. खरोखर समाधान देवरे यांच्यासाठी ही आनंदाची बाब होय. दिनांक 15 ऑगस्ट 2025, भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचा या ध्वजारोहणाचा हा वृत्तांत.
विद्यार्थ्यांनी हालचाल नका करू, सावधानमध्ये उभे राहा सर्वांनी. ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे. भारत माता की, भारत माता की. राष्ट्रगीत सुरू कर.
भारत माता की वंदे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मी प्रथमतः सर्व येणाऱ्या नागरिक, बालगोपाल, विद्यार्थी तसेच छत्रपती शिवाजी विद्यालयाचे सर्व संचालक, या ठिकाणी आलेले सर्व स्कूल वाहन चालक व सर्व माझ्या माता भगिनी यांना मी प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या आमच्या देवरे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
आज 15 ऑगस्ट असल्यामुळं कार्यक्रमाची खूप मोठी लाईन लागलेली असते. सामाजिक काम करत असताना सर सगळ्यांना सॉरी म्हणून निघायचं असतं, परंतु या छत्रपती शिवाजी विद्यालयावर जे काही या संचालक मंडळाचं जे काही समाधान देवरेवर जे काही प्रेम आहे ते काही एक वर्ष मला सुट्टी घेण्याचं काही परमिशन देत नाही. आणि इतर प्रभागामध्ये 4-5 शाळा आहेत. आज तर संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांतर्फे झेंडावंदनाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुद्धा 8:30 वाजता माझ्या हातूनच आहे. पूर्ण अशोकनगरमधील परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी तो पण कार्यक्रम ठेवला आहे. परंतु मी शिंदे साहेबांना, ढिकले साहेबांना व इतर सर्वच नानावाने असतील सर्वांना मी नाही सांगू शकत नाही की मी आज कार्यक्रमाला येणार नाही. काल ते मुंबईला होते, रायते सरांचा फोन आला, भाऊ फक्त झेंडावंदन तर तुमच्या हातून यावर्षी झाला पाहिजे आणि तुम्ही येऊन गेले तरी चालाल. म्हणून मी या शाळेचं प्रेम, या शाळेची शिस्त, या खरोखर आपल्या कामगार वर्गामध्ये मी कायम सांगत असतो संपूर्ण बॉडीला की थोड्या दिवसात बघा आपण काय बदल करणार आहोत. खरोखर या शाळेचा मला अभिमान एवढाच वाटतो, जर मी या शाळेमध्ये शिकलो नाही सर, परंतु या शाळेचे एक वैशिष्ट्य आहे. इथं सर्वसाधारण जो काही व्यक्ती असेल, जो कामगार वर्ग आहे, तो विद्यार्थी या ठिकाणी शिकून उच्च पदावर जातो. तो MPSC परीक्षा पास होऊ शकतो, UPSC परीक्षा पास होऊ शकतो. इथले जे काही शिक्षक वर्ग आहे त्यांची जी काही नियमावली, त्यांची जे काही या ठिकाणी शिक्षण देण्याचं जी काही प्रक्रिया आहे आणि या ठिकाणी जी कमिटी नेमली, या कमिटीमध्ये जी शुद्धता आहे जी या कार्यक्रमामधून आणि इतर सर्व वर्षभर मी बघत असतो ती दिसत असते. म्हणून या शाळेचा मला सार्थ अभिमान आहे. या 15 ऑगस्ट दिनानिमित्त मी त्यांना एवढीच विनंती कराल, जसं समोर बिल्डिंग झाली तसं तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिले तर लवकरच आपल्याला टेक्निकल बिल्डिंग सुद्धा या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर उभी करायची आहे. आम्ही सर्वजण त्यासाठी वाट बघतोय की आमच्या कामगार वर्गाचा विद्यार्थी हा गावात जाऊन किंवा शासकीय या ठिकाणी जाऊन ITI करतो, परंतु या ठिकाणी जर ITI जर का 10वी 11वी 12वी आणि ITIचे वर्ग जर चालू झाले तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात या संस्थेला आम्ही नक्कीच पुढच्या वर्षापासून नक्कीच मदत चालू करणार आहोत. म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही. मला सुद्धा झेंडावंदनला 5च मिनिटं झाले. येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आलेले आता सलीम मामा त्यांनाही कार्यक्रम जास्त असतील. आमचे भारतीय जनता पार्टीचे पालक समेराव या ठिकाणी आले आहेत, भगवान भाऊ काकड आलेले आहेत, सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. व या ठिकाणी मी दरवर्षी कुठल्या ना कुठल्या योजना चालू करत असतो. म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे या समाधान भाऊची अंत्योदय सेल म्हणजे सर्व तळागाळातील कामगारापर्यंत, वाहन चालकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत काम करण्याची संधी दिली. त्या निमित्ताने मी सर्व वाहन चालकांचा, जे रिक्षा चालक असतील, जे स्कूल व्हॅन चालक असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील व इतर जे काही सर मला यादी देतील, तुमच्या शाळेतले जे काही गरीब विद्यार्थी होतील अशा विद्यार्थ्यांसाठी समाधान भाऊ 1100 विद्यार्थ्यांचा किंवा 1100 सर्व रिक्षा चालक किंवा स्कूल व्हॅन चालक यांना 2.5 लाख रुपयाचा विमा आज 15 ऑगस्ट निमित्त जाहीर करतो. सगळ्यांनी आमच्या रायगड प्रतिष्ठानच्या ऑफिसला येऊन हे जे काही भारतीय जनता पार्टीने मला पद दिलं त्यानिमित्त मी 1100 लोकांचा विमा काढणार आहोत. लवकरात लवकर नाव नोंदवा एवढी सगळ्यांना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व या ठिकाणी आलेले ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी सर्वांना मी या ठिकाणी जे देवरे कुटुंबावर असोबात या सावरकर नगरचं प्रेम आहे असं सर्व नागरिकांनी आज झेंडावंदनाचा जो काही मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे. सर्वांना आज प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप शुभेच्छा देतो. आज खूप ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं तुमचा जो काही कार्यक्रम आहे तो असाच चालू ठेवावा व मी माझ्या देवरे परिवारातर्फे सर्वांना भारत मातेची प्रार्थना करू की आमच्या या भारत मातेला सुखात समृद्धी व आमच्या सर्व नागरिकांना जे काही बॉर्डर आमचे जवान आमच्या संरक्षणासाठी उभे आहेत या सर्वांचं परमेश्वर रक्षण कर. ते सुखी तर आम्ही सुखी. म्हणून सर्व परमेश्वराला आपण सर्वांच्या वतीने विनंती करू, आमच्या जय जवान त्यांना सुखी ठेव व आम्ही त्यांच्या मागं सुखी राहू. पुनश्च मी सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. भारत माता की
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.